आज मी संकष्टी चतुर्थी स्पेशल गुलकंद खोबरा मोदक तयार करणार आहे. अगदी पटकन तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात. तर ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी संकष्टी चतुर्थी स्पेशल अगदी झटपट होणारे गुलकंद खोबरा मोदक करणार आहे. खूप चविष्ट होतात आणि पटकनसुद्धा होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं आहे, शंभर ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि गुलकंद घेतलेला आहे अर्धा वाटी. आता ही गुलकंद तयार करायचं आहे, रेसिपीमध्ये मी दाखवणार नाही कारण का रेसिपी मोठी होईल म्हणून मी गुलकंदची रेसिपी चॅनलवर अपलोड झालेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मग तुम्हाला जर गुलकंद तयार करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, मग ती लिंक सापडेल गुलकंदची. आता इथे अर्धा वाटी गुलकंद घेतलेला आहे आणि मिल्क पावडर घेतलेली आहे अर्धा वाटी आणि एक वाटी दूध घेतलेलं आहे फुल क्रीम. आणि इथे मी मिल्क मसाला तयार केलेला आहे. हा मिल्क मसालासुद्धा मी घरीच तयार करते. त्याच्यामध्ये मिल्क मसाला कसा करायचा, थोडेसे बदाम घ्यायचे, चार पाच बदाम, चार पाच काजू, पिस्ते आणि वेलची आणि जायफळ थोडंसं परतून घ्यायचं आहे तव्यामध्ये, जरा गरम करायचं एक दोन मिनिट आणि मग थंड झाल्यानंतर त्याची पावडर करायची आहे. अशी पावडर तयार केलेली आहे, ती दोन चमचे पावडर घेणार आहे. आता हे खोबरं आहे ते पहिल्यांदा भाजून घेणार आहे. आता एक चमच मी साजूक तूप घेतलेला आहे. तूप जरा गरम झाला की त्याच्यामध्ये खोबरं घालून घेणार आहे. आता खोबरं आहे ते तुपामध्ये जरा परतून घ्यायचं आहे. जरा खोबऱ्याला जरा खमंग वास आला तोपर्यंत असं परतून घ्यायचं आहे, खमंग वास येईपर्यंत. आणि एवढा आणि खोबरं आहे ते परतून घ्यायला एवढा असा वेळ लागत नाही. हे एक तरी असं सुकं खोबरं घेतलेलं आहे ते पटकन परतून होतं आणि हे लाडूसुद्धा अगदी पटकनच तयार होतात. खोबरं आहे ते छान असं खरपूस भाजून झालेलं आहे, मस्तपैकी वाससुद्धा छान येतोय. तुपामध्ये खोबरं भाजल्यानंतर छान खमंग वास येतोय, असं खोबरं भाजून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये दूध घालून घेणार आहे. हे दूध घालून घ्यायचं आहे, एकदम दूध घालायचं नाही, जरा खोबऱ्याचा अंदाज घेऊन दूध घालायचं आहे. आता इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे ह्याच्यामध्ये. आता परतून घ्यायचं आहे, पूर्ण दूध खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मिल्क पावडर घेणार आहे अर्धा वाटी.
मिल्क पावडरसुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे दोन चमच मी मिल्क मसाला घालून घेणार आहे. ह्या मिश्रणाला घट्टपणा आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये गुलकंद घालून घेणार आहे आणि साखर घेतलेली नाही, कारण का मिल्क पावडरसुद्धा गोड आहे आणि गुलकंदसुद्धा अतिशय गोड असतं, त्याच्यामुळे इथे मी साखरेचा वापर करणार नाही. आता इथे दोन मोठे चमच मी ज्यामध्ये गुलकंद घालून घेणार आहे आणि गुलकंद छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रणाला. ह्याच्यामध्ये गुलकंद घातल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि मिक्स करून घेणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये गुलकंद मिक्स करून घेतलेला आहे आणि गुलकंद टाकल्यानंतर गॅस का बंद करून घ्यायचा, गुलकंदमध्ये मध वापरलेली आहे म्हणून गॅस बंद करून घ्यायचा आणि मग मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही सगळं गुलकंद मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण जरा थंड होऊन द्यायचं आहे, नंतर मग मोदक तयार करणार आहे. आता हे मिश्रण आहे ते एकदम असं घट्ट झालेलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. तर आता त्याचे मोदक तयार करून घेणार आहे. इथे मी साचा घेतलेला आहे मोदकचं, त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकायचं, पॅक करून घ्यायचं आणि असं इकडनं प्रेस करून घ्यायचं आहे. असं मोदक तयार झालेला आहे, काढून घेते. हे साच्यात टाकल्यानंतर कडा वगैरे बाहेर येते, थोडंसं मिश्रण ते काढून घ्यायचं आहे. आता मस्त असे गुलकंद खोबरा मोदक तयार झालेला आहे. आता सगळे मोदक आहेत ते मी असेच तयार करणार आहे आणि खूप छान लागतात चवीला. मस्त असे झटपट असे गुलकंद खोबरा मोदक तयार झालेले आहेत. फक्त खोबरा मोदक करताना खोबऱ्यामध्ये दूध मिक्स झाल्यानंतर ते घट्ट येईपर्यंत, हाताला जोपर्यंत घट्ट येत नाही तोपर्यंत मिश्रण ढवळत राहायचं आहे आणि नंतर मग गुलकंद मिक्स करायचा आणि गुलकंद छान असं मिक्स झाल्यानंतर मग थंड झाल्यानंतर हे मिश्रण हे जे मोदक तयार करायचे आहेत आणि अगदी पटकन हे मोदक तयार होतात आणि खूप चविष्ट लागतात. ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद.